शुक्र तारा मंदवारा इथपासून सुरू होऊन ते उगवली शुक्राची चांदणी इथपर्यंत या शुक्र ग्रहाचं जे काही महात्म्य आहे ते बहुतेक सर्व लोकांनाच माहिती आहे. कामसुखाचा, प्रणयाचा, त्याचप्रमाणे सांसारिक सुखाचा, त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे ऐहिक उपभोग तुम्हाला प्रदान करणारा असा कोणता ग्रह नवग्रहांमध्ये असेल तर तो एकमेव शुक्र ग्रह आहे. त्यामुळे बऱ्याचदा आपण असं बघत असतो, कॉलेजमध्ये अशा चर्चा असतात की एखाद्या मुलाच्या भोवती अनेक मुलींचा जेव्हा घोळका असतो तेव्हा एक गमतीने म्हणलं जातं की याचा शुक्र चांगला असावा पत्रिकेमध्ये. तर हा जो शुक्र ग्रह आहे तो नक्की तुमच्या पत्रिकेमध्ये कसा असेल आणि बारा स्थानांमध्ये तो कोणत्या स्थानात असल्यावर काय फळ देईल याविषयीचा अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत आपण जरूर बघा. जन्मकुंडलीमध्ये बारा स्थानामध्ये शुक्राच्या फळाचा विचार करताना पहिलं जे स्थान आहे कुंडलीतलं, ज्याला लग्न स्थान असं म्हणतात, लग्न स्थान असं म्हणतात, मध्ये जर तुमच्या कुंडलीमध्ये शुक्र विराजमान असेल कुंडलीत तर त्याचं फळ काय मिळेल हे सांगताना ज्योतिष ग्रंथामध्ये देऊन ठेवलेलं आहे की कामी कांत वपुः सुदार तनयो विद्वान विलग्ने भृगौ असं सांगताना आचार्य सांगतात की जन्मकुंडलीत शुक्र ग्रह जर लग्नी असेल तर मनुष्य चेहऱ्याने आणि वर्णाने अतिशय सुंदर असतो, दंतपंक्ती त्याची थोडीशी विरळ व शुभ्र असेल, चेहऱ्यावर अत्यंत मोहकपणा दिसेल, विशेषतः स्त्रियांच्या पत्रिकेमध्ये मोहकपणा चेहऱ्यावर जास्त दिसतो. वृषभ, तूळ, धनु आणि मीन राशीत जर शुक्र लग्नी असेल तर अशा योगावर जन्मलेले स्त्री पुरुष रूपाने सुंदर होतील. लग्नी वरील राशी शुक्र असणाऱ्या स्त्रिया मी आत्ता सांगितलं तसं अत्यंत मोहक तेजस्वी दिसतात, खालचे ओठ जाड असतात. मिथुन लग्नी जर शुक्र असेल म्हणजे लग्नस्थानामध्ये इथे जर तीन आकडा असेल तर त्याला मिथुन लग्न म्हणलं जातं. तर या मिथुन राशीमध्ये जर लग्नस्थानामध्ये शुक्र असेल तर वर्ण साधारण पण चेहरा नीटनेटका, भिवया रेखीव असतील, चेहऱ्यावर बुद्धीची चमक दिसेल. वृश्चिक राशीचा शुक्र जर लग्नी असेल, वृश्चिक राशीचा म्हणजे कुठला, तर इथे जर आठ आकडा असेल तुमच्या कुंडलीमध्ये तर त्याला वृश्चिक रास म्हणतात. तर या वृश्चिक राशीचा शुक्र लग्नी असेल तर स्थूलता आणि शरीरास थोडासा बोजडपणा देतो. कर्क राशी ठीक असते. शनीच्या राशी म्हणजे मकर व कुंभ राशी म्हणजे लग्नस्थानामध्ये दहा किंवा अकरा आकड्यामध्ये जर शुक्र असेल तर तो अतिशय अनुकूल सांगितलाय. मकर राशीत शुक्र म्हणजे दहा आकड्यामध्ये जर लग्नी शुक्र असेल तर असा मनुष्य जरा स्त्री लंपट असतो असं वर्णन शास्त्रकार करतात. मात्र मकर राशीच्या शुक्रामध्ये हिशेबीपणा, काटकसर वगैरे चांगले गुण पण अत्यंत अनुभवायला येतात. कुंभ राशीचा शुक्र म्हणजे अकरा आकड्यामध्ये लग्नस्थानी शुक्र असणारे लोक आवाजाने मधुर, विद्वान, गायक तसंच ललित कलेची आवड असणारे असतात. लग्नी शुक्र असणारे लोक वेगवेगळ्या कलांमध्ये कुशल असतात, शुद्ध बोलणारे असतात, राजमान्य तसेच धनी असतात. जन्मकुंडलीमध्ये द्वितीय स्थानामध्ये म्हणजे इथे जो रोमन आकडा दोन लिहिलेला आहे त्याला द्वितीय स्थान म्हणतात. त्या द्वितीय स्थानामध्ये कुंडलीत जर शुक्र असेल तर भृगुनंदनो वा नानाविधम धनचयं कुरुते धनस्थः असं फळ दिलेलं आहे. द्वितीय स्थानी शुक्र असणं विद्येसाठी आणि संपत्तीसाठी अतिशय चांगलं असतं. परंतु या स्थानी शुक्र असता अत्तर, परफ्यूम, कपडे, दागदागिने वगैरे करता पैशाचा फार व्यय होतो, खर्च होतो. स्वभाव अत्यंत कामी असतो. उधळेपणाची अशा लोकांना थोडी सवय असते. या स्थानामध्ये शुक्र बलवान असून शुभ ग्रहांच्या दृष्टीत असेल तर मनुष्य अत्यंत श्रीमंत असतो. अशा मनुष्याला गायन कलेची आवड असते. चांगले गायक या योगावरती उपजतात. त्यांचा जन्म सुखवस्तू घराण्यात होतो अशा व्यक्तींचा. या स्थानातील शुक्रावर गुरुचा शुभयोग होईल किंवा गुरुची दृष्टी असेल तर समाजामधील मान्यवर लोकांची अशांची ओळख होऊन त्यांच्याकडून सुद्धा अशांना फायदा होतो. द्वितीय स्थानी शुक्राजवळ जर सूर्य असेल तर डोळ्याची दृष्टी कमी असते, नेत्र ज्योती कमी असते. बुध व शुक्राचा योग धनस्थानी म्हणजे या द्वितीय स्थानामध्ये जर युती असेल तर व्यापार व धंद्याचे बाबतीत हा योग अत्यंत उत्तम असतो. हे लोक अत्यंत धोरणी स्वभावाचे, कार्यकुशल आणि गोड बोलणारे असे असतात. कुंडलीतलं तिसरं स्थान जे आहे, इथे रोमन आकडा जो तीन दाखवलाय त्याला तिसरं स्थान, तृतीय स्थान, पराक्रम स्थान म्हणतात. तर या तृतीय स्थानी जर शुक्र असेल तर नातेवाईकांकडून काही ना काही मदत अशा व्यक्तीला निश्चित मिळते. स्वभाव हा नेहमी आनंदी राहतो. कविता करण्याचा या लोकांना विशेष छंद असतो. हस्ताक्षर अत्यंत उत्तम आणि रेखीव असतं. चित्रकलेची आवड अशा लोकांना असते. येथे मंगळ शुक्र किंवा शुक्र राहू अशी युती जर असेल कुंडलीमध्ये तर फोटोग्राफीचा नाद असतो. तृतीय स्थानी शुक्र असणारे लोक अत्यंत मनमिळाऊ असतात. दुसऱ्यांचे उपयोगी पडण्याची त्यांना नेहमी हौस असते. स्त्रियांच्या कुंडलीत तृतीय स्थानी जर शुक्र असेल तर विणकाम, कशिदा, रांगोळ्या वगैरे बाबतीत त्या अत्यंत कुशल असतात.
शिवाय अशा स्त्रिया सुस्वभावी असतात, भावा बहिणींशी असांचं व्यवस्थित पटतं. या स्थानामध्ये शुक्र गुरु किंवा बुधाच्या युतीत असेल तर लेखन तसंच प्रकाशन क्षेत्रामध्ये जास्त यश मिळतं. तृतीयात शुक्र असणारे लोक लोभी स्वभावाचे परंतु नम्र असतात असं सांगितलेलं आहे. आता कुंडलीमध्ये जे चतुर्थ स्थान आहे जे मी इथे दाखवतोय त्याला सुखस्थान असं म्हणतात. तर या स्थानामध्ये जर शुक्र असेल तर सुखे शुक्रे सुखी विज्ञो बहुभार्यो धनान्वितः ग्रामाधिपो विवेकी स्यात् यशस्वी च भवेन्नरः असं ज्योतिषशास्त्रकार सांगतात. चतुर्थ स्थानी शुक्र असेल तर मनुष्याच्या आयुष्याचा उत्तरार्ध हा सुखात जातो, कारण चतुर्थ स्थानावरनं उत्तरार्ध दर्शविला जातो. या स्थानी शुक्र जर बलवान असेल, बलवान म्हणजे त्याच्या स्वतःच्या वृषभ किंवा तूळ राशीत, म्हणजे इथे दोन किंवा सात आकडा असेल किंवा बारा आकडा जरी असेल, म्हणजे मीन राशीत शुक्र हा उच्च राशीचा होत असतो. तर असा बलवान शुक्र जर चतुर्थ स्थानात असेल तर वडिलोपार्जित इस्टेट अशा लोकांना मिळते. चतुर्थ स्थानी शुक्र असता कुटुंबाची स्थिती उत्तम असते. अशा लोकांना आईचं सुख पुष्कळ वर्षे मिळतं. या ठिकाणी शुक्र असणारे लोक अत्यंत समाधानी असतात. पैशाचा भयंकर हव्यास व लोभ अशा व्यक्तींना नसतो. सुखाकरता फार धडपड अशा व्यक्ती करत नाहीत. अशा लोकांचं आपल्या कुटुंबावर व बायका मुलांवर फार प्रेम असतं. स्वतःकडून त्यांचं घर चांगलं बांधलं जातं, स्वकष्टातून बांधलं जातं. तसंच ते सुखसोयींनी समृद्ध असं असतं. चतुर्थ स्थानी शुक्र असणाऱ्या लोकांना शेतीमध्ये विशेष फायदा होत असतो. या ठिकाणी शुक्र मंगळ ग्रहाच्या युतीत असेल तर वर्तन थोडंसं अनितीकारक असतं, पैसा फार खर्च होतो. शुक्र राहूची युती जर चतुर्थ स्थानामध्ये असेल तर जमीन जुमला वगैरे देईल, परंतु मानसिक सुख अशा व्यक्तींना कधी मिळणार नाही. चतुर्थ स्थानातील शुक्रामुळे बऱ्याचदा अशा लोकांना कफाचे विकार व नेत्र विकार होत असतात. अशा लोकांना वाहनाचं सौख्य देखील उत्तम मिळतं असं शास्त्रात सांगितलंय. कुंडलीमध्ये पंचम स्थान जे अत्यंत महत्त्वाचं असं त्रिकोण स्थान सांगितलं, इथे मी दाखवतोय. या पंचम स्थानी जर तुमच्या कुंडलीत शुक्र असेल तर वराह मिहिराचार्य दोन शब्दामध्ये याचं वर्णन करताना म्हणतात, तनय गते सुखिनः. अर्थात अशा लोक, असे जे लोक असतात पंचमात शुक्र असले ते सुखी असतात. या स्थानी शुक्र असेल तर मनुष्य फार सुखासक्त व स्त्रियांचे संगतीत आनंद मानणारा असा असतो. नाटकं, सिनेमा वगैरे पाहण्याची अत्यंत आवड असते. पंचमस्थानी शुक्र असता अशांचं कुटुंब मोठं असतं, संतती सुस्वरूप व आज्ञाधारक होते. या स्थानी शुक्र बलवान असेल म्हणजे वृषभ, तूळ किंवा मीन राशीचा शुक्र जर असेल तर व्यापारामध्ये विशेष फायदा होतो. या स्थानी शुक्र असताना मनुष्याची नैसर्गिक आवड जी असते, प्रवृत्ती जी आहे ती चैन, आराम, सुख उपभोगण्याकडे असते. स्त्री पुरुषामध्ये विषय वासना पुष्कळ असते. पंचमस्थानी शुक्र असून तो पापग्रहांच्या युती किंवा दृष्टीत किंवा कुयोगात असेल तर या योगावर ज्या मुली जन्मतात अशा मुलींवर शाळेत अगर कॉलेजात असताना जास्त लक्ष त्यांच्या पालकांनी द्यावं असं सांगितलंय. अशा योगामुळे बऱ्याचदा प्रेमपाशात फसून त्यांचं नुकसान व्हायची शक्यता असते. या स्थानी शुक्र कविता करणं तसंच वेगवेगळ्या कला कौशल्यामध्ये प्रवीण बनवत असतो. कुंडलीतलं जे सहावं स्थान आहे ज्याला रोगस्थान, शत्रुस्थान असं म्हणतात, तर या सहाव्या स्थानामध्ये शुक्र असेल तर त्याला तितकं महत्त्व शास्त्रकारांनी दिलेलं नाहीये, कारण इथे शुक्राची फळं जी आहेत ती कमी दर्जाची मिळत असतात. नोकर चाकर अशा लोकांना चांगले मिळतात, मामा मावशी वगैरेंचं सुख पण चांगलं मिळतं. शुक्र जर शुभ राशीत असेल, शुभ ग्रहांच्या युतीत दृष्टीत असेल तर आरोग्य सुद्धा ठीक राहतं. शुक्र जर इथे सहाव्या स्थानामध्ये जर तुमच्या कुंडलीत असेल तर अति खाण्यामुळे व खाण्यापिण्यातील अनियमिततेमुळे रोगराई होते. शुक्र येथे अशुभ संबंधात असेल तर अशा व्यक्तीला तो व्यसनी निश्चित बनवत असतो. येथील पाप संबंधातील शुक्र हा व्यक्तीला चरित्रहीन बनवतो असं शास्त्रात सांगितलंय. आता कुंडलीमध्ये सातवं स्थान जे आहे ज्याला आपण विवाह स्थान असं म्हणतो, त्या विवाहस्थानात शुक्र असेल तर सप्तमे भृगुपुत्रेच धनी दिव्यांगनायुतः निरोग सुख संपन्नो बहुभाग्य प्रजायते असं सांगितलंय. सप्तम स्थानामध्ये शुक्र असल्यास अशी व्यक्ती धनी, दिसायला सुंदर, उत्तम स्त्रीने म्हणजे पत्नीने युक्त, निरोगी, सुखसंपन्न आणि भाग्यशाली अशी असते. अशा लोकांना जोडीदार अतिशय चांगला मिळतो, गृहसौख्य चांगलं मिळतं. येथे शुक्र स्वतःच्या राशीत, स्वतःच्या राशी म्हणजे वृषभ म्हणजे दोन आकड्यात किंवा सात आकड्यामध्ये या त्याच्या स्वतःच्या राशी आहेत, किंवा उच्च राशीचा म्हणजे मीन राशीत बारा आकड्यामध्ये जर विवाहस्थानामध्ये असेल तर तो अतिशय उत्तम असतो. अशा व्यक्तीचा विवाहानंतर भाग्योदय होतो. या स्थानातील शुक्र धंद्यामध्ये व्यवसायात यश देतो, भागीदारीचे व्यापारात नफा करवतो. या शुक्राबरोबर चंद्र, गुरु किंवा बुध यापैकी कोणताही एक ग्रह असेल तर शुक्राचे जे गुण असतात ते अजूनच वृद्धिंगत होतात. येथील शुक्र बऱ्याचदा नैतिक आचरण जे असतं व्यक्तीचं ते ठीक देत नाही. विवाह बाह्य संबंध असण्याची शक्यता बरीच असते. बऱ्याचदा विषय वासना मर्यादेबाहेर असते असंही आढळलेलं आहे. येथील शुक्र पापग्रहांच्या दृष्टीत किंवा युतीत असेल तर व्यभिचारास प्रवृत्त करणारा ठरतो. येथे शुक्र असता अशा व्यक्ती विलासी, चैन, ऐश आरामामध्ये जगणाऱ्या, छान छोकीची आवड असणाऱ्या अशा असतात. कुंडलीतलं जे अष्टम स्थान आहे ज्याला मृत्यूस्थान म्हणतात, या स्थानामध्ये जर शुक्र असेल तर असा जातक दीर्घायुष्यी, सर्व सुखांनी युक्त, बलवान व धनिक असतो. अशा व्यक्तींना कुटुंबाची चिंता लागून राहिलेली असते. अष्टमामध्ये शुक्र शुभ ग्रहांच्या युतीत किंवा दृष्टीत असेल तर सट्टा किंवा लॉटरीमध्ये पैसा मिळू शकतो. या लोकांना गायन, वादन, कला यांची आवड असते. या शुक्रामुळे आयुष्याचा मधला जो भाग असतो आपला चोवीस ते अठ्ठेचाळीस वर्षांचा, तो काळ अत्यंत भरभराटीचा जातो. अष्टमस्थानी शुक्र असता अनायास असं मरण येतं, फार दिवस खितपत पडावं लागत नाही अशा लोकांना. अष्टमातील शुक्रामुळे बऱ्याचदा मधुमेह, प्रमेह यांसारखे सुखवस्तू आजार त्या व्यक्तीला होतात. शुक्र जर दूषित अवस्थेत असेल तर गुप्त रोग संभवतात. कुंडलीतलं जे नववं अत्यंत महत्त्वाचं असं त्रिकोण स्थान आहे, त्या नवव्या स्थानात भाग्यस्थानात शुक्र असेल तर धर्मे शुक्रे धर्मपूर्णः ज्ञानवृद्ध सुखी धनी नरेंद्र मान्य विजयी नारायणांचे प्रिय सदा असं वर्णन केलेलं आहे. नवम स्थानामध्ये जर शुक्र असेल तर असा मनुष्य धार्मिक प्रवृत्तीचा, ज्ञानी, सुखी, धनवान, विजयी आणि लोकप्रिय असा असतो. नवमामध्ये शुक्र असणं या स्थानामध्ये अत्यंत भाग्याचं लक्षण आहे. अशी माणसं विद्या व्यासंगी असतात, कीर्ती व परोपकार बुद्धी उत्तम असते, यांना कला कौशल्याची आवड असते. उद्योगधंद्यास अगर नोकरीस हा शुक्र अत्यंत चांगली प्रगती देतो. या स्थानातील शुक्र गुरु अगर चंद्राच्या युतीत किंवा दृष्टीत असेल तर उच्च शिक्षणात बऱ्याचदा यश मिळतं. अनेकदा शिक्षणाकरता परदेशात सुद्धा जावं लागतं. हे लोक दिलदार स्वभावाचे असतात, दुसऱ्याच्या उपयोगी पडण्याची यांची प्रवृत्ती असते. गायन व साहित्य यांची त्यांना आवड असते. गुणग्राही देखील असतात. नवम स्थानात शुक्र असणाऱ्या स्त्रियांना वेगवेगळे दागिने व कपडे यांची अत्यंत आवड असते. आता कुंडलीतलं जे कर्मस्थान आहे, दशमस्थान, करिअर स्थान ज्याला आपण म्हणतो, या दशमामध्ये शुक्र असेल तर तो यशकारक सांगितलेला आहे. उद्योगधंद्यामध्ये, व्यापारामध्ये यश मिळेल. वरिष्ठांच्या मर्जीमुळे मोठी कामं यांच्या हातून संपादन होतात. शैक्षणिक व बौद्धिक क्षेत्रात देखील असे लोक पुढे जातात. सरकारी नोकरीसाठी सुद्धा येथील शुक्र अतिशय चांगली फळं देतो. अशा व्यक्ती भाग्यवान असतात, आदरणीय, देवभक्त, मित्रांनी युक्त अशा असतात. या लोकांना वाहनाचं सुख तसेच संसार सुख अतिशय उत्तम मिळते. येथे शुक्र असणारे लोक विशेष करून धातू म्हणजे ज्याला आपण मेटल्स म्हणतो, वस्त्र, कला कौशल्य या क्षेत्रात व्यापार करणारे असतात. इंटिरियर डिझाईन असेल, फॅशन डिझाईन, आर्किटेक्ट, संगीत, कला या क्षेत्रात येथील शुक्र अतिशय उत्तम यश देत असतो. लाभस्थान ज्याला आपण अकरावं स्थान म्हणतो कुंडलीतलं, या लाभस्थानात शुक्र असलेल्या व्यक्ती गुणी असतात व समाजात मोठमोठ्या व्यक्तींची त्यांच्या ओळखी होतात. या स्थानी शुक्र असणारे लोक चैनी व रंगेल स्वभावाचे असतात. नाटक, सिनेमा, गायन यांची अत्यंत आवड असते. खर्चाचे बाबतीत हात अतिशय सढळ असतो व यांची आर्थिक प्राप्ती सुद्धा अतिशय चांगली असते. ऐहिक सुखाचे बाबतीत हा शुक्र नेहमीच चांगली फळं देतो. सुंदर व मोठं घर, वाहनं यांची आवड असते. या स्थानी शुक्र असलेले लोक संपत्तीचा उपभोग घेणारे असतात. नुसतंच सेव्हिंग करणारे नसतात, तर उपभोग सुद्धा घेतात. जमीन जुमल्यामध्ये गुंतवणूक केल्यास अशा व्यक्तींना हा शुक्र चांगला लाभ देत असतो.
कुंडलीतलं जे शेवटचं स्थान आहे ज्याला आम्ही बारावं स्थान व्ययस्थान असं म्हणतो, तर या बाराव्या स्थानात जर शुक्र असेल तर अशी व्यक्ती खर्चिक स्वभावाची असते. चैनी स्वभाव व छान शोकीमुळे हातात पैसा टिकत नाही. येथील शुक्र पापग्रहांच्या युतीत म्हणजे शनी मंगळ राहू केतूच्या युतीत किंवा दृष्टीत असेल तर बाहेर ख्यालीपणाचं व्यसन असतं. एकंदरच असे लोक विलासी स्वभावाचे असतात. अशुभ दृष्टीतील शुक्र असलेल्या व्यक्तींना ड्रिंक्स घेण्याचं व्यसन असू शकतं. या स्थानातील शुक्र असलेल्या व्यक्तींना गुप्त शत्रू मात्र फार असतात. विश्वासघातामुळे आयुष्यात नुकसान व्हायची शक्यता अशांची असते. या स्थानी पापग्रहांच्या दृष्टीत जर शुक्र असेल तर अशा मुलींची लग्न पालकांनी लवकर करणं बरं असतं असं शास्त्रामध्ये सांगितलंय. बारा स्थानामधील शुक्राचं फळ आपण विचारात घेतलं इथे आता, पण त्याच्यामध्ये काही प्रसंगामध्ये असंही आहे की अमुक ठिकाणी शुक्र असेल तर कॅरेक्टर ढिला असतं वगैरे आम्ही सांगितलंय, पण हे बघताना फार तारतम्याने तुम्हाला बघायला लागेल, कारण नुसत्या शुक्राच्या स्थानातल्या त्या फळानुसार तसं फळ त्या व्यक्तीला मिळेलच असं नसतं. त्याबरोबर अनेक इतर बाबींचा विचार सुद्धा करायला लागतो. तर तुम्ही हे निश्चित ताडून बघा तुमच्या नातेवाईकांच्या मित्रमैत्रिणींच्या पत्रिकेत. आणि शुक्राबरोबरच इतर ग्रह जे आहेत म्हणजे सूर्यापासून ते गुरुपर्यंतचे, हे प्रत्येक ग्रह कुंडलीत स्थानानुसार काय फळ देतात हे आमच्या Deshpande Panchang Astro या यूट्यूब चॅनलवर त्याचे स्वतंत्र व्हिडिओ आम्ही प्रदर्शित केलेत, ते जरूर बघा. नमस्कार.